श्री समर्थ विद्यालयात 53वी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे थाटात उद्घाटन.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. श्री समर्थ विद्यालयात 53वी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे थाटात उद्घाटन. घाटंजीमध्ये श्री समर्थ विद्यालयाच्या वतीने आयोजित 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. विज्ञानाची ओळख, अनुप्रयोग आणि संकल्पना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविणे, त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करणे या उद्देशाने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या प्रदर्शनाला यंदाही उत्तम प्रतिसाद मिळाला. या विज्ञान प्रदर्शनीमध्ये घाटंजी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या 92व्या शाळा सहभागी होणार आहे. उद्घाटन दिनी प्राथमिक गटातून 37 तर माध्यमिक गटातून 25 तसेच स्थानिक समर्थ शाळेतील 4 विद्यार्थी वर्गांनी विविध विषयावर आधारित प्रयोग सादर केली. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून प्रदर्शनीचे उद्घाटन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विज्ञान मॉडेलची पाहणी करताना पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेची प्रशंसा केली. विविध शाळेंमधील निवडक विद्यार्थी ऊर्जा संवर्धन, जैवविविधता, स्मार्ट व्हिलेज, हवामान बदल, कृत्रिम बुद्धिमत्ता, हरित तंत्रज्ञान अशा विविध विषयावर आधारित मॉडेल्स घेऊन प्रदर्शनीत सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रात्यक्षिकांमध्ये सौर ऊर्जेवर चालणारी उपकरणे, पाण्याची व्यवस्थापन प्रणाली, स्वयंचलित शेती उपकरणे, डिजिटल सुरक्षा प्रणाली, प्रदूषण नियंत्रण यंत्रणा यासारख्या नाविन्यपूर्ण संकल्पनांचे सर्वांचे लक्ष वेधले. शिक्षक व मार्गदर्शकांचे देखील या प्रदर्शनाला मोठे योगदान लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणाले, विज्ञान म्हणजे फक्त प्रयोगशाळेतील उपकरणे नाहीत, तर समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेली विचारसरणी आहे. विद्यार्थ्यांनी अशी जिज्ञासा जोपासत पुढे जायला हवे. प्रदर्शनीला पालक, विद्यार्थी आणि नागरिक यांचाही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पाहुण्यांनी प्रत्येक स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक केले. उत्तम मॉडेलची निवड करून त्यांना जिल्हा स्तरावर पाठविण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन करण्यात आले. तालुका स्तरावर विज्ञानाची गोडी वाढवत विद्यार्थ्यांना संशोधनाची प्रेरणा देणाऱ्या या प्रदर्शनीचे उद्घाटन यशस्वीरित्या पार पाडले.
सर, ही विज्ञान प्रदर्शनी आहे, यातून तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
यातून आम्ही विद्यार्थ्यांच्या बालवैज्ञानिक बुद्धीला चालना देऊन विद्यार्थी हा पुढे वैज्ञानिक बनावा आणि त्यांनी आपल्या देशाचं आपलं नाव आणि आमच्या शाळेचं सुद्धा नाव मोठं करावं, हा उद्देश या तालुका विज्ञान प्रदर्शनीचा आहे.
आणि विज्ञान प्रदर्शनी याचं नियोजन तुम्ही खूप छान पद्धतीने केलं, त्यावर तुम्ही थोडक्यात प्रतिक्रिया.
आमच्या शाळेचं एक ब्रीदवाक्य आहे की आम्ही अतिथी देवो भव. आमच्या इथे जो येतो तो संतुष्ट होऊन गेला पाहिजे, समाधानी होऊन गेला पाहिजे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही ही विज्ञान प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. आमचे सर्व शिक्षक, आमचे सर्व कर्मचारी या ठिकाणी त्या ठिकाणी सतत प्रयत्नात असतात आणि आपल्या शाळेमध्ये ही तालुका विज्ञान प्रदर्शनी आहे, ही यशस्वी कशी होईल याच्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात.
धन्यवाद.
सर, माझे नाव आर्या सुनील निवल. माझ्या शाळेचे नाव श्री समर्थ हायस्कूल घाटंजी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे सुरक्षित वाहतूक प्रकल्प. आम्ही हा प्रकल्प बेस्ट फ्रॉम वेस्ट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रकल्पात आम्ही खेळणीतील गाड्या, बैलगाडी, पृष्ठ, तार, खिळे, संपलेली इत्यादी वस्तूंचा वापर केलेला आहे. ही साहित्य सहज उपलब्ध होतात आणि आपला प्रयोग अत्यल्प खर्चात तयार होतो. सर, या प्रकल्पात आम्ही शेतकऱ्यांची जुनी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांना बैलगाडी चढ उतारावर नेताना एक समस्या निर्माण होते. ती समस्या म्हणजे जेव्हा शेतकरी उतारावर जातो तेव्हा त्याला गाडीवर नियंत्रण ठेवणे कठीण जाते. त्यामुळे आम्ही पारंपरिक बैलगाडीमध्ये ब्रेकिंग सिस्टीमचा वापर केलेला आहे. या ब्रेकिंग सिस्टीममुळे गाडी चढ उतारावर थांबवता येईल आणि आपल्या गाडीवर आपल्याला नियंत्रण ठेवता येईल. याचे फायदे असे आहे सर, अपघाताची शक्यता कमी होईल, धोके कमी होईल, पर्यावरण पूरक आहे आणि पारंपरिक बैलगाडी ही विशिष्ट स्मार्ट बैलगाडीमध्ये रूपांतरित होईल. सर, या प्रकल्पाद्वारे आम्ही शेतकऱ्यांची जुनी समस्या सोडवण्याचा थोडाफार प्रयोग केलेला आहे.